दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष. सध्या Nashik मध्ये गुन्हेगारीचे प्रमाण मोठ्या प्रमाणात वाढताना दिसून येते. तसेच दिवसाढवळ्या महिलांच्या गळ्यातील दागिने ओरबाडून नेण्याच्या सोनसाखळी चोरीच्या घटनांमध्ये देखील वाढ होताना दिसून येते. असाच काहीसा प्रकार आडगाव शिवार येथील स्वामी समर्थ नगरमधील मीरा पार्क बिल्डिंग या ठिकाणी घडलाय. काल सायंकाळी एक महिला आपल्या घराबाहेर 5 वाजेच्या सुमारास उभी असताना दोन अज्ञात इसम दुचाकीवर येऊन त्यातील एका इसमाने त्या महिलेच्या गळ्यातील मंगळसूत्र ओरबाडून पळ काढलाय. ही संपूर्ण घटना CCTV मध्ये कैद झाली आहे. तरी परिसरातील महिलांनी आपली व आपल्या दागिन्यांची काळजी घ्यावी असे आवाहन प्रसार माध्यमांच्या मार्फत करण्यात येत आहे. पल्लवी भावसार, दक्ष न्यूज, Nashik, आडगाव.